राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पप्पू स्वामी गोविंद देव गिरिजी महाराज यांच्या हस्ते आज तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी घाटपुरी येथील जे जगदंबा वेद विद्यालयाच्या नवीन इमारत बांधकामाचे भूमिपूजन व कोणशिलेचे शिलेचे अनावरण करण्यात आले स्थानिक सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पस शेगाव रोड येथे दुपारी एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टरने आगमन झाले या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी स्वागत केले तेथून मुख्यमंत्र्यांचा ताफा घाटपुरीकडे निघाला घाटपुरी येथे मुख्यमंत्री व इतर मान्यवरांच्या हस्ते जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी मुख्यमंत्री शिंदे व परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन व कोनशिला अनावरण समारंभ पार पडला या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आमदार ॲडव्होकेट आकाश फुंटकर आमदार संजय गायकवाड आमदार डॉक्टर संजय रायमुलकर संस्थेचे अध्यक्ष पंकज उपाध्यक्ष कृष्णकुमार भट्टड व संस्थांचे पदाधिकारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती याने मुख्यमंत्र्यांनी जगदंबा मातेचे दर्शन घेतले या कार्यक्रमाला पदाधिकारी व वेद विद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते मोहम्मद फारुक खामगाव